नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलला. आज आपण घेत आहोत वाक्य व वाक्यांचे प्रकार या घटकावर आधारित सराव प्रश्नोत्तरे. तो म्हणाला की उद्या सुट्टी आहे, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय अ केवल वाक्य, ब संयुक्त वाक्य, क मिश्र वाक्य आणि ड उद्गारार्थक वाक्य. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क मिश्र वाक्य. मुलांनी मैदानावर जाऊन खेळावे, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? अ केवल वाक्य, ब संयुक्त वाक्य, क मिश्र वाक्य, ड आज्ञार्थक वाक्य. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड आज्ञार्थक वाक्य. मी रोज सकाळी फिरायला जातो, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय अ केवल वाक्य, पर्याय ब संयुक्त वाक्य, पर्याय क मिश्र वाक्य आणि पर्याय ड आज्ञार्थक वाक्य. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ केवल वाक्य. माझे घर लहान आहे पण सुंदर आहे, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय अ केवल वाक्य, पर्याय ब संयुक्त वाक्य, पर्याय क मिश्र वाक्य, पर्याय ड प्रश्नार्थक वाक्य. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब संयुक्त वाक्य. तो म्हणाला की त्याला खेळायला जायचे आहे, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय अ केवल वाक्य, पर्याय ब संयुक्त वाक्य, पर्याय क मिश्र वाक्य, पर्याय ड आज्ञार्थक वाक्य. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क मिश्र वाक्य. तू अभ्यास कर आणि यशस्वी हो, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय अ केवल वाक्य, पर्याय ब संयुक्त वाक्य, पर्याय क मिश्र वाक्य, पर्याय ड यापैकी नाही.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, संयुक्त वाक्य.